नमस्कार. नमस्कार. kavyaJahnavi या माझ्या कवितांच्या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासमोर मी कवी गोविंद म्हणजे गोविंद त्र्यंबक अं, एक मिनिट, कवी गोविंदांची म्हणजे गोविंद त्र्यंबक देलेकरांची कविता सादर करणार आहे. त्यामागचं औचित्य मी आपल्याला नंतर सांगणार आहे. त्यापूर्वी मी ही कविता सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे सुंदर मी होणार. सुंदर मी होणार आता सुंदर मी होणार. सुंदर मी होणार हो मरणाने जगणार. सुंदर मी होणार. वर्षत्रय मम देह मरत असे तो आता मरणार. वर्षत्रय मम देह मरत असे तो आता मरणार. वर्षत्रय मम प्राण जात असे तो आता जाणार. वर्षत्रय मम प्राण जात असे तो आता जाणार. प्राशुनी माझ्या रुधिरा हसतो तो व्याधी रडणार. प्राशुनी माझ्या रुधिरा हसतो तो व्याधी रडणार. व्याधी क्लेशे रडतो तो मम जीवात्मा हसणार. व्याधी क्लेशे रडतो तो मम जीवात्मा हसणार. हृदरोगाच्या ज्वाला विजुनी सुख माझे निवणार. हृदरोगाच्या ज्वाला विजुनी सुख माझे निवणार. माझा मृत्यू माझा सारा अश्रुपूर गिळणार. माझा मृत्यू माझा सारा अश्रुपूर गिळणार. कंटक पंजर तनु पीडेचा पिचूनिया फुटणार. कंटक पंजर तनु पीडेचा पिचूनिया फुटणार. बंदिवान मम आत्मा चातक सुखे नैव सुटणार. बंदिवान मम आत्मा चातक सुखे नैव सुटणार. जुनी इंद्रिये जुना पसारा सर्व सर्व झडणार. जुनी इंद्रिये जुना पिसारा सर्व सर्व झडणार. नव्या शक्तीचे नव्या तनूचे पंख मला फुटणार. त्या पंखांनी कर्तृत्वाच्या व्योमी मी घुसणार. त्या पंखांनी कर्तृत्वाच्या व्योमी मी घुसणार. प्रतिभा प्रसन्न नवबुद्धीची चंचू मला येणार. प्रतिभा प्रसन्न नवबुद्धीची चंचू मला येणार. चंचुरूप मुरलीने प्रभूचे काव्यगान होणार. चंचुरूप मुरलीने प्रभूचे काव्यगान होणार. मम हृदयांतरी ज्ञान फुलांचा फुलबगीचा फुलणार. मम हृदयांतरी ज्ञान फुलाचा फुलबगीचा फुलणार. फुलात झुलुनी आत्मदेव मम नवानंद लुटणार. फुलांत झुलुनी आत्मदेव मम नवानंद लुटणार. नवे ओज मज नवे तेज मज नवे सर्व मिळणार. जीर्ण जुन्यास्तव कोण आवास्तव झुरत गी बसणार. जीर्ण जुन्यास्तव कोण आवास्तव सुज्ञ झुरत बसणार. गगन गगनो गहनी गहनो गहनी भुवनो भुवनी शोधित मी फिरणार. भूमातेला हुडकून काढून तद्दर्शन घेणार.
गहनो गहनी भुवनो भुवनी शोधित मी फिरणार. गहनो गहनी भुवनो भुवनी शोधित मी फिरणार. भूमातेला हुडकून काढून तद्दर्शन घेणार. माझी भरारी विमान उडते भरकन तिज देणार. माझी भरारी विमान उडते भरकन तिज देणार. परवशतेचे जाल तोडूनी उडवून तिज नेणार. परवशतेचे जाल तोडूनी उडवून तिज नेणार. उडत उडत मग रडत रडत मग प्रभुपाशी जाणार. उडत उडत मग रडत रडत मग प्रभुपाशी जाणार. स्वतंत्र तिजला करा म्हणून तच्चरणी पडणार. व्यंग देह हा याने कामुक काम कसे पुरणार. व्यंग देह हा याने कामुक काम कसे पुरणार. पुरले नच ते पुढती पुरवून आणणार शतवार. पुढ पुरले नच ते पुरती पुरवून आणणार शतवार. या जन्मी नच मोद लाभला खेद मात्र अनिवार. या जन्मी नच मोद लाभला खेद मात्र अनिवार. प्रीती अतृप्ता तृप्ती शांतता जन्म मला देणार. प्रीती अतृप्ता तृप्ती अशांतता जन्म मला देणार. मृत्यू म्हणजे वसंत माझा मजवरती खुलणार. प्रीती अतृप्ता तृप्ती अशांता जन्म मला देणार. मृत्यू म्हणजे वसंत माझा मजवरती खुलणार. सौंदर्याचा ब्रह्मा मज तो सौंदर्ये करणार. सौंदर्याचा ब्रह्मा तो मज सौंदर्ये घडणार. तळमळ हरुनी कळकळ देई मृत्यू असा दातार. तळमळ हरुनी कळकळ देई मृत्यू असा दातार. कळकळ भक्षून जळफळ वितरी रोग असा अनुदार. कळकळ भक्षून जळफळ वितरी रोग असा अनुदार. प्रेम हासते हास्य नाचते मृत्यूचा परिवार. प्रेम हासते हास्य नाचते मृत्यूचा परिवार. शोक क्रंदतो भय स्पुंदते रोगाचा दरबार. शोक कंदतो भय स्पुंदते रोगाचा दरबार. जगण्याचा नवा अवताराचा मरणे हा व्यवहार. जगण्याचा नवा अवताराचा मरणे हा व्यवहार. जगते जगणे प्रभूप्रमाणे मरणे क्षण जगणार. जगते जगणे प्रभूप्रमाणे मरणे क्षण जगणार. मरण्याविरहित जगणे मिळवू असा करू निर्धार. मरण्याविरहित जगणे मिळवू असा करू निर्धार. शाश्वत जगण्यामध्ये कोठचा दुःखाचा संचार. शाश्वत जगण्यामध्ये कोठचा दुःखाचा संचार. आनंदी आनंद जाहला तनुक्रांती होणार. आनंदी आनंद जाहला तनुक्रांती होणार. मरणाचा परमेश्वर मजवर करुणा घन वळणार. मरणाचा परमेश्वर मजवर करुणा घन वळणार. आनंदी आनंद जाहला मरता मी हसणार.
आनंदी आनंद जाहला मरता मी हसणार, हासत मरणे गोविंदाचा प्रेमपंथ ठरणार, हासत मरणे गोविंदाचा प्रेमपंथ ठरणार. अशी ही सुंदर मी होणार नावाची गोविंद त्र्यंबक देरेकरांची कविता. त्यांचा जन्म अठराशे चौऱ्याहत्तर आणि मृत्यू एकोणीसशे सव्वीस. तर ही अतिशय सुंदर कविता आपल्या समोर मी सादर केली आहे. माझं सादरीकरण सुंदर होतं की नाही ते मला माहित नाही, पण कविता मात्र अतिशय सुंदर आहे. ही कविता सादर करण्यामागचं कारण की आज विश्व दिव्यांग दिन आहे आणि कवी गोविंद हे पांगळे होते, त्यांना पोलिओ होता आणि त्यांचं संपूर्ण शरीर खंगत खंगत शेवटी त्यांचा मृत्यू झाला. पण तो मृत्यू होताना सुद्धा त्यांची प्रतिभा नाही विझू शकली, त्यांचं मन तितकंच उत्फुल्ल राहिलं आणि त्यांच्या काव्यातून त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं. ही एक जरी कविता वाचली ना तरी त्यांच्या कविता कशा होत्या हे आपल्याला पाहायला मिळतं, त्याची झलक आपल्याला पाहायला मिळते. कारण खंगत खंगत गेलेली व्यक्ती सुद्धा मनाने कशी गंजत नाही, ती मनाने कशी उत्फुल्ल राहू शकते, याचं उत्तम उदाहरण म्हणजे कवी गोविंद. कारण त्यांच्या या कवितेमध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतं की त्यांच्या मनामध्ये त्यावेळेला पारतंत्र्यात असलेल्या देशाला स्वतंत्र करण्याचे विचार होते. माझी तनू आत्ताची चांगली नाहीये म्हणून जेव्हा माझा मृत्यू होईल त्यानंतर मला जी तनू मिळेल ती चांगली असेल आणि त्यांनी मी देशसेवा करीन, माझ्या देशाला स्वतंत्र करा म्हणून मी प्रभूकडे मागणं मागीन, अशी आशा करणारा तो कवी काय प्रतिभेचा असेल, काय संवेदनशीलतेचा असेल ह्याविषयी आपल्याला दिसून येतं. शेवटी तेही एक माणूस आहेत म्हणून मानवी विचार सुद्धा त्यांच्या मनामध्ये येतात. ते असंही म्हणतात की माझ्या कामुक वासनांना हा देह कसा पुरा पडणार, हा देह तर विकल आहे. मग त्या वासना ज्या ह्या जन्मी पूर्ण नाही झाल्या त्याचा मला खेद आहे, त्या मी पुढच्या जन्मी शतवार पूर्ण करून आणणार, कारण मला मिळणारा देह हा अतिशय सुदृढ असणार. आपल्याकडे असं म्हटलं जातं की मरताना जो व्यक्ती विचार करतो तसं त्याला प्राप्त होतं. कदाचित त्यांच्या मनामध्ये सुदृढ देहाचे, चांगल्या बुद्धीचे आणि तल्लख विचारांचे विचार असतील आणि अशी अभिलाषा असेल की पुढचा जो जन्म मिळेल तो अतिशय उत्फुल्ल मनाचा, अशाच मनाचा, निर्धारी मनाचा मिळू दे आणि अतिशय सुंदर देह मला मिळू दे जो कार्यक्षम असेल, जेणेकरून मी देशासाठी काहीतरी करू शकेन, अशी भावना कवी गोविंद आपल्या समोर व्यक्त करतात. आता ही दिव्यांगता आपल्याला मुख्यतः दिसून येते ती शारीरिक किंवा आपण ज्याला म्हणू शकतो मानसिक किंवा लर्निंग डिसेबल वगैरे अशा प्रकारची, किंवा एखादा मानसिक आजार ज्याला लोक वेडेपणा म्हणतात, पण तो वेडेपणा नसतो, कारण त्या गोष्टीचेही अनेक प्रकार असतात. मग आपण त्याला स्किझोफ्रेनिया म्हणू किंवा डिस्लेक्सिया म्हणू किंवा आणखी कुठला. डिस्लेक्सिया आता लर्निंग डिसेबिलिटीमध्ये येतो, स्किझोफ्रेनिया म्हणा किंवा तुम्ही मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर म्हणा, अशा प्रकारचे आजार जे गोळ्यांनी, मेडिसिन्सनी बरे होऊ शकतात.
तर तशी दिव्यांगता असते, पण त्या दिव्यांगतेहूनही एक वेगळी दिव्यांगता असते, ती असते वैचारिक दिव्यांगता. जेव्हा तुम्ही दुसऱ्याला एखाद्याला खाली दाखवता किंवा दुसऱ्याला एखाद्याला पुट डाऊन करता किंवा त्याचा स्वाभिमान ठेचून काढता, तेव्हा तुमच्यात दिसते ती वैचारिक दिव्यांगता आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळते. त्या दिव्यांगतेने माणूस ग्रसित नसावा आणि शारीरिकदृष्ट्या गलितगात्र होऊन पाहिलेला व्यक्ती सुद्धा मनाने किती उत्फुल्ल असू शकतो हे दर्शवण्याकरता म्हणून मी ही कविता सादर केली. आणि जेव्हा अशा घटना मी होताना बघते आणि त्यावेळेस माझ्या मनामध्ये विचार येतात की देव हा नेमका असेल तर तो हा अशा चुका का करतो? कारण मी माझ्या महाविद्यालयीन जीवनात आणि शालेय जीवनात सुद्धा अशा काही व्यक्ती पाहिल्या होत्या की ज्या दिव्यांग आहेत, परंतु त्यांची मानसिक घडण मात्र अतिशय सुदृढ होती आणि ते खचले नाहीत. माझ्यासोबत असताना, म्हणजे मी शाळेत असताना माझ्यासोबत येणारी दीपाली नावाची एक मैत्रीण मला आठवते, ती कुबड्या घेऊन येत असे. त्यानंतर महाविद्यालयात असताना माझ्यासोबत दीप्ती नावाची एक मैत्रीण होती जी डाऊन सिंड्रोम वाली होती. त्यानंतर त्याच काळात मला माझ्या मनाला उभारी देण्याकरता संजय शिंदे सर आमच्या शाळेतले, त्यांनी मला मनश्री नावाचं एक चरित्र वाचायला दिलं होतं. त्यातली मनश्री जी नायिका होती, कारण हे आत्मचरित्र होतं, मनश्रीचं चरित्र होतं, आत्मचरित्र नाही म्हणता येणार कारण ती मनश्री रिसबूडच्या आईने लिहिलेलं ते चरित्र होतं. त्यामध्ये ती नायिका, कारण ही सत्यकथा आहे, ती आंधळी होती, म्हणजे अंध होती, तिला दिसत नव्हतं, पण आपण तिला प्रज्ञाचक्षू म्हणू शकतो कारण ती अतिशय बुद्धिवान होती. तिने रायटर घेऊन नंबर मिळवला, ती बोर्डात आली होती, अशी ती होती. तिला स्प्लिट लिप्स होते, पण ती लढली, भिडली आणि पुढे गेली. तर अशी अनेक चरित्र आपल्याला पाहायला मिळतात. आमच्या महाविद्यालयीन जीवनातच मी माझा एक मित्र पाहिलेला आहे, जो आहे तर दिव्यांग, पण चित्रकला अतिशय उत्तम आहे त्याची, जो पुढे जाण्यासाठी धडपडतोय आणि अजूनही त्याला महाविद्यालय आमचं साथ देतोय. तर असे अनेक लोक आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांचं खच्चीकरण करणारे, त्यांच्यावर हसणारेही लोक आपल्याला पाहायला मिळतात. पण त्यांना हे सर्व लोक कसे पुरून उरतात हे आपल्याला पॅरा ऑलिम्पिक्समध्ये भारताने मिळवलेल्या मेडल्स वरून दिसतच आहे. आणि सामान्य ऑलिम्पिकपेक्षा दुपटीने जास्त मेडल्स मिळवून पॅरा ऑलिम्पिक्समध्ये पॅरा ऑलिम्पिक्समध्ये आपल्या भारतीय लोकांनी आणि खेळाडूंनी, मी मुद्दामून त्यांच्या दिव्यांगतेचा उल्लेख इथे करणार नाही, कारण जे मेडल्स मिळवू शकतात ते कधीच दिव्यांग नसतात. त्यामुळे त्या खेळाडूंनी हे सिद्ध करून दाखवलं की आम्ही कोणाही पेक्षा कमी नाही, रादर आम्ही इतरांपेक्षा असलो तर काकणभर सरसच आहोत.
आम्ही इतरांपेक्षा असलो तर काकणभर सरस आहोत हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. तर अशा प्रसंगी, अशा वेळी सुद्धा अं, मला प्रश्न पडतो की ही दिव्यांगता देव तरी का देत असावा आणि माणसं तरी माणसांशी अशी का वागत असावी, दुसऱ्याला पाण्यात का पाहत असावी? त्यामुळे वैचारिक दिव्यांगता जी आपल्याला दिसते ती आणि शारीरिक मानसिक दिव्यांगता जी दिसते ती का दिसत असावी, असे प्रश्न माझ्या मनाला पडतात. आणि तेव्हा मी ही कविता लिहिली होती, माणसे वागतात माणसांशी माणसांसारखीच, असं त्या कवितेचं शीर्षक आहे. माणसे वागतात माणसांशी माणसांसारखीच अनादी काळापासून, कधी द्वेष, कधी ईर्षा, कधी राग मनात धरून, कधी प्रेम, कधी काही हेतू मनात धरून, सतत वाटतं आपल्याला माणसांनी माणसांशी भलं वागावं. सतत वाटतं आपल्याला माणसांनी माणसांशी भलं वागावं, पण भलं म्हणजे काय हे नेमकं कोणी आणि कसं सांगावं? भलं म्हणजे काय हे नेमकं कोणी आणि कसं सांगावं? सतत वाटतं माणसांनी माणसांशी माणुसकीने वागावं. सतत वाटतं माणसांनी माणसांशी माणुसकीने वागावं, पण माणुसकीची व्याख्या काय हे कोणी आणि कसं ठरवावं? म्हणूनच वाटतं माणसांशी माणसं वागतात माणसांसारखीच अगदी अनादी काळापासून. यात दोष ना त्यांचा, ना पद्धतीचा, ना राजवटीचा. यात दोष ना त्यांचा, ना पद्धतीचा, ना राजवटीचा, असलाच कसला तर आहे फक्त माणूसपणाचा. कारण या माणूसपणाला चिकटलंय स्वार्थाचं एक शेपूट. कारण या माणूसपणाला चिकटलंय स्वार्थाचं एक शेपूट, जे माणसाचं करतं माकड आणि त्याला डोंबाराच्या माकडासारखं नाचवतं, नाचव नाचव बेछूट. कधी वाटतं की या स्वार्थाचं शेपूट जर कापलं ना तर माणसाचा होईल एक देवदूत. कधी वाटतं या स्वार्थाचं शेपूट जर कापलं ना तर माणसाचा होईल एक देवदूत. मग वाटतं देव म्हणजे तरी आहे काय नेमकं? मग वाटतं देव म्हणजे तरी आहे काय नेमकं? माणसाने कल्पनेने साकारलेलं स्वतःच्या उत्तुंगतेचं शिल्पच ते एक. माणसाने कल्पनेने साकारलेलं स्वतःच्या उत्तुंगतेचं शिल्पच ते एक. शेवटी तेही आलेलं माणसाच्या मनातूनच ना. शेवटी तेही आलेलं माणसाच्या मनातूनच ना. मग सांगा ना कसे राहतील त्याला माणसाच्या मनातले सगळे दोष चिकटल्या वाचून? मग सांगा ना कसे राहतील त्याला माणसाच्या मनातले सगळे दोष चिकटल्या वाचून? म्हणूनच तर एकही दोष नसलेला कोणीही माणूसपणाच्या इतिहासात सापडला नाही अजून. म्हणूनच तर एकही दोष नसलेला कोणीही माणूसपणाच्या इतिहासात सापडला नाही असून. आणि असं मला उगीचच वाटत राहतं सारखं सारखं खूप आतून. आणि असं मला उगीचच वाटत राहतं सारखं सारखं खूप आतून. तर ह्या कवितेसोबतच आपल्यातील सर्व प्रकारचे दोष आणि व्यंग नाहीशी करून आपण खऱ्या अर्थाने दिव्य होऊया, असा एक संदेश किंवा असा एक विचार आपल्यासमोर मांडत मी या दोन कविता आपल्यासमोर ठेवतेय. आपल्याला माझं सादरीकरण, ह्या कविता कशा वाटल्या हे नक्की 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 कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शनच्या बटनच्या बाजूला असलेला बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. आणि माझ्या अनेक परिचितांनी सांगितलंय की तू फक्त हिंदी आणि मराठी कविता घेऊन येतेस, संस्कृतची विद्यार्थिनी आहे, संस्कृत कविता का आणत नाही? तर काही इतर संस्कृत कवींच्या कविता आणि माझ्या काही तोडक्या मोडक्या संस्कृत रचना असंही कॉम्बिनेशन मी एका सेगमेंटमध्ये करणार आहे. तर त्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे हे व्हिडिओज पोचवा. तुम्ही स्वतः लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, परिचितांना सांगा, जेणेकरून माझा हा छोटासा प्रयत्न सर्वांपर्यंत पोहोचेल. हा प्रयत्न ह्या करता नाहीये की मला किती कळतं किंवा मी किती कविता वाचल्या आहेत बघा बाबा, असं काहीही नाहीये. मला फक्त यातून एवढंच मांडायचं आहे की आपल्या पूर्वसुरींनी किती सुंदर कविता करून ठेवल्या आहेत. आपण या परंपरेला का मुक्त आहोत? आता का नाही कविता आपण लोक वाचत किंवा आता का नाही कवितांची पुस्तकं विकली जात? मी अगदी नवीन कवींच्या कविताही आपल्यासमोर घेऊन येणार आहे. प्रश्नातून उमटली प्रश्नचिन्हेतल्या कविता म्हणा किंवा पूजा भडांगेताईंच्या काव्यसंग्रहातल्या कविता म्हणा, अशा अनेक कविता यापूर्वीही मी त्यातल्या, त्यातल्या काही कविता आपल्यासमोर आणल्या आहेत. यानंतरही आणणाऱ्या वेगळ्या वेगळ्या कवींच्या कविता आपल्यासमोर आणि माझ्या काही कविता असणार आहेत. म्हणूनच या कवितेच्या चॅनलचं नाव मी kavyaJahnavi ठेवलं. ज्याप्रमाणे नदीला अनेक धाराप्रवाह येऊन मिळतात, त्याप्रमाणे अनेक कवींचे धाराप्रवाह आणि अनेक कवींचे विचारप्रवाह या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर त्याकरता हा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लोकांना सांगायलाही विसरू नका, रेकमेंड करा प्लीज. आणि अशाच कविता घेऊन मी आपल्यासमोर येईन. ह्या कविता कशा वाटल्या हे मला नक्की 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 कळवा प्लीज. मी आपल्या अभिप्रायाची वाट बघतेय. कमेंट्स करा. साधक बाधक दोन्ही प्रकारच्या कमेंट्सचं मी नक्की स्वागत करेन. आणि हो, मला अनेकांनी असं सांगितलं की तुझं सादरीकरण सुंदर असतं, फक्त वेग कमी कर. मुळात कसं होतं ना की सांगण्यासारखं खूप काही माझ्याकडे असल्यामुळे वेग जास्त असतो बोलण्याचा, तो नक्की कमी करण्याचा प्रयत्न करेन आणि अशाच कविता घेऊन आपल्यासमोर नक्की येईन. धन्यवाद.